पाऊस पडला चिखल झाला वाहीत होती गंगा, वाहीत होती गंगा बाई वाहीत होती गंगा. पाऊस पडला चिखल झाला वाहीत होती गंगा, वाहीत होती गंगा बाई वाहीत होती गंगा. पेरलं ग 18 धान्य मकल आला तुरा, मकल आला तुरा बाई मकल आला तुरा. सरी लाग सरावण भादवा आनंदाचा, भादवा आनंदाचा बाई भादवा आनंदाचा. अमुषा ग पाठ मोरी मुराळी माहेराचा, मुराळी माहेराचा बाई मुराळी माहेराचा. बळी राजा याचे घरी नाद खेळायाचा, नाद खेळायाचा बाई नाद खेळायाचा. गौराई आली पावनी ग दोन दिस राया, दोन दिस राया बाई दोन दिस राया. गवर आली पावणी ग दोन दिस राया, दोन दिस राया बाई दोन दिस राया. पाची प्रकाराची भाजी करते जेवायाला, करीते जेवायाला बाई करीते जेवायाला. पुरणपोळीचं ताट वाढते शंकर जावयाला, शंकर जावयाला बाई शंकर जावयाला. पुरणपोळीचं ताट वाढते शंकर जावयाला, शंकर जावयाला बाई शंकर जावयाला. पाऊस पडला चिखल झाला वाहीत होती गंगा, वाहीत होती गंगा बाई वाहीत होती गंगा.